नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग 1 त्यातील तिसरा धडा पृथ्वी आणि जीवसृष्टी यावरील स्वाध्याय उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक पहिला, काय करावे बरे? उन्हात फिरले की त्वचेवर पट्टे पडतात. उत्तर, उन्हात फिरले की त्वचेवर पट्टे पडतात म्हणून पूर्ण शरीर झाकले जाईल असे कपडे घालावेत. तसेच टोपीचा वापर करावा किंवा छत्रीचा वापर करावा. प्रश्न क्रमांक 2, जरा डोके चालवा. त्यातील अ, सूक्ष्मजीव महत्त्वाचे का आहेत? उत्तर, सूक्ष्मजीव हे एकमेकांवर अवलंबून असतात. सूक्ष्मजीव नसते तर त्यांच्यावर अवलंबून असणारे त्यापेक्षा मोठे प्राणी जगले नसते. मोठ्या प्राण्यांना खाऊन त्यापेक्षा मोठे जीव जगू शकत नाहीत. म्हणजेच सजीवांसाठी सूक्ष्मजीव महत्त्वाचे आहेत. समुद्रातून मिळणारे अन्न यावर विचार करा, माहिती मिळवा, 10 ओळी माहिती लिहा. उत्तर, समुद्राचे पाणी खारट असते. त्या पाण्यापासून मीठ तयार करतात. मीठ आपल्या सर्व अन्नाची चव वाढवते, उपयोगी पडते. अन्न टिकवण्यासाठी मिठाचा वापर करतात. माणसे समुद्रातून मासे मिळवतात, ते खातात. शिंपल्यांमध्ये बारीक प्राणी असतात, ते अन्न म्हणून खाण्यास उपयोगी असतात. मोठे मासे लहान माशांना खातात. तसेच काही पान वनस्पती समुद्रातील मासे ग्रहण करतात. बगळे काठावर बसून मासे खातात. मगर, सुसरी माशांना खातात. मासे शेवाळ खातात. या शेवाळाचे प्रकार आहेत जे आशियाई देशीय लोक अन्न म्हणून त्याचा वापर करतात. काही पक्षी खातात. मत्स्यशेतीही केली जाते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ, ढग कशाचे बनलेले असतात? उत्तर, सूर्यापासून पृथ्वीला उष्णता मिळाल्यामुळे पृथ्वीचा पृष्ठभाग तापतो. त्यामुळे पृष्ठभागालगतची हवा सर्वाधिक गरम असते. तपांबरात वरवर गेले असता हवा थंड होत जाते व त्याचे ढग बनतात. आ, जीवावरण कशाला म्हणतात? वातावरण, शिलावरण आणि जलावरण या तिन्ही आवरणीय सजीवांचे अस्तित्व असते. सजीव व त्यांनी व्यापलेला या भागास एकत्रितपणे जीवावरण म्हणतात. ई, तुमच्या परिसरात असणाऱ्या विविध भूरूपांची यादी करा. त्यातील कोणत्याही दोन भूरूपांचे वर्णन करा. उत्तर, खिंड, पर्वत, दरी, डोंगर, मैदान, टेकडी ही भूरूपे आहेत. डोंगर, जमिनीचा उंच असलेला भाग म्हणजे डोंगर. दरी, डोंगर पर्वत यांच्यामधील खोलवर असणारा जमिनीचा भाग म्हणजे दरी. टेकडी, जमिनीचा थोडासा असलेला उंचवटा म्हणजे टेकडी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, पुढील दोन वाक्यातील भूरूपदर्शक शब्दांना अधोरेखित करा. अ, अमीनचे घर डोंगराच्या पायथ्याशी आहे. यामध्ये उत्तर डोंगराच्या म्हणजेच डोंगर. आ, रिया पठारी भागात राहते, पठारी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, माहिती लिहा. अ, बाष्पीभवन, संघनन, जलचक्र. या प्रश्नाचं उत्तर आपण पाहू.
बाष्पीभवन. सूर्याच्या उष्णतेमुळे जमिनीवरील पाण्याची वाफ होते. वाफ बाष्प हवेपेक्षा हलके असल्यामुळे ती वातावरणात उंच उंच जाते. उंचावर जाताना थंड होत जाऊन तिचे संघनन होते आणि पाण्याचे सूक्ष्म कण बनतात. हे पाण्याचे कण एवढे लहान व हलके असतात की आकाशात ढगाच्या रूपात तरंगत राहतात. सूक्ष्म कण एकत्र येऊन त्यांचे पाण्याच्या मोठ्या थेंबात रूपांतर होते. हे मोठे थेंब जड असतात, त्यामुळे ते तरंगू शकत नाहीत. असे थेंब परत पावसाच्या रूपात जमिनीवर येतात. यालाच बाष्पीभवन म्हणतात. आ. संघनन. या प्रश्नाचं उत्तर आपण पाहूया. बाष्प थंड होऊन त्याचे रूपांतर द्रवात होण्याची क्रिया म्हणजेच संघनन. बाष्प हवेपेक्षा हलके असल्यामुळे ते वातावरणात उंच उंच जाते. उंचावर जाताना ते थंड होत जाऊन त्यांचे संघनन होते. ई. जलचक्र. बाष्पीभवनामुळे जमिनीवरील पाणीच पावसाच्या रूपात पुन्हा जमिनीवर येते आणि शेवटी समुद्राला मिळते. पाण्याच्या बाष्पीभवन, संघनन, पर्जन्य या क्रिया अखंडपणे एखाद्या चक्राप्रमाणे घडत राहतात. याला जलचक्र म्हणतात. प्रश्न क्रमांक 6. कोणतीही दोन उदाहरणे लिहा. अ. हवामानाशी संबंध असलेल्या घडामोडी. आ. पाणी उपलब्ध असणारे ठिकाणे. या दोन्ही प्रश्नांची उत्तरे पहा. अ च धुके, वादळ, ढग, पाऊस, वारे. आचं उत्तर विहिरी, कूपनलिका, नाले, तलाव, कालवे, सरोवर, नदी, उपनदी, समुद्र किंवा त्याला सागर म्हणतात. ही पाणी उपलब्ध असणारी ठिकाणे आहेत. पुढील प्रश्न क्रमांक 7, जलचक्राची आकृती काढा. इथे आकृती काढून दिलेली आहे. वहीमध्ये या आकृतीचा सराव करायचा आहे. असा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 7, जलचक्राची नामनिर्देशित आकृती काढा. यांना नावे द्यायची आहेत. या आकृतीमध्ये इथं नावे दिली नाहीत, पण तुम्ही स्वतःहून द्यायचे आहेत. ढग, सूर्य, आकाश, समुद्र. या पाठाखालील असलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण पाहिलेली आहेत. आता आपण पुस्तकातील प्रश्न पाहूया. याच धड्यातील तुम्हाला पाणी कोठून मिळते? तुमचे घर कोणत्या आधारावर बांधलेले आहे? श्वासोच्छवास करण्यासाठी तुम्हाला कशाची गरज असते? ही गरज तुम्ही कशी भागवाल? या सर्व प्रश्नांची उत्तरे इथे दिलेली आहेत. आम्हाला पाणी हे नदी, तलाव, विहिरी, कूपनलिका, सरोवर, कालवा, ओढे व नाले यामधून मिळते. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर, आमचे घर जमिनीच्या आधारावर बांधलेले आहे. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर, श्वासोच्छवास करण्यासाठी आम्हाला हवेची गरज असते. ही गरज आम्ही वातावरणातून भागवतो. चौथ्या प्रश्नाचं उत्तर, पृथ्वीला सूर्यापासून प्रकाश आणि उष्णता मिळते. पुढील प्रश्न, जरा डोके चालवा. सप्तरंगी इंद्रधनुष्य वातावरणाच्या कोणत्या आवरणात दिसत असेल? 2. गिर्यारोहक उंच पर्वतावर चढून जातात, ज्या पर्वताची उंची 5000 मीटरपेक्षा जास्त असते. असे पर्वत चढताना बहुतांश गिर्यारोहक ऑक्सिजनचे सिलेंडर घेऊन जातात. त्याचे कारण काय असेल?
त्यातील पहिल्या प्रश्नाचं उत्तर, सप्तरंगी इंद्रधनुष्य वातावरणाच्या तपांबर आवरणात दिसत असते. पुढील प्रश्नाचं उत्तर, गिर्यारोहक पृथ्वीच्या पृष्ठभागापासून आपण जसजसे उंच जातो तसतशी वातावरणातील हवा विरळ होत जाते आणि ऑक्सिजनचे प्रमाण कमी होत जाते. म्हणून गिर्यारोहक उंच पर्वतावर चढून जाताना ऑक्सिजनचे सिलेंडर घेऊन जातात. पुढील प्रश्न सांगा पाहू, शिलावरण, जलावरण व वातावरण यामध्ये ज्या वनस्पती आणि प्राणी आढळतात त्यांची शक्य तेवढी मोठी यादी तयार करा, माहिती सांगा. या प्रश्नाचं उत्तर, मानव, कुत्रा, मांजर, वाघ, सिंह, उंट, माकड, ससा, नाग, साप, कबूतर, चिमणी, कावळा, पोपट, घार, घुबड, वड, पिंपळ, साग, ताग, कापूस, तुळस, दुर्वा, गुलाब, चाफा, मेथी, चाकवत, भोपळा, वांगे, सुरण, मासे, मगर, सुसर, पान वनस्पती, वेली. शिलावरण पृथ्वीचे बाहेरील कवच माती व खडकाचे बनलेले आहे. जमिनीचा गवताळ भाग, वाळू, खडक, खोलवरची जमीन, पाण्याखालची जमीन हे सर्व मिळून शिलावरण बनते. जलावरण पृथ्वीचा पृष्ठभाग व्यापणारे पाणी आणि हिम, भूजल आणि वातावरणातील बाष्प या पाण्याच्या साठ्याला एकत्रितपणे पृथ्वीचे जलावरण म्हणतात. वातावरण पृथ्वीभोवती असणाऱ्या हवेच्या आवरणाला वातावरण म्हणतात. वातावरणाचे मुख्यत्वे नायट्रोजन, ऑक्सिजन, बाष्प, कार्बन डायऑक्साईड असे घटक आहेत. याशिवाय इतरही वायू असतात. पृथ्वीच्या पृष्ठभागावर वातावरणाचे तपांबर, स्थितांबर, मध्यांबर, आयनांबर व बाह्यांबर असे विविध थर असतात. अशा प्रकारे आपण या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय आणि धड्यातील सर्व प्रश्न पाहिलेले आहेत. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.